अभिजित पानसे अज्ञातवासात, उमेदवारीच्या माघारीनंतर पानसे नाराज, वसंत मोरेंनी हाणला पानसेंना टोला. देवेंद्र फडणवीस राजीनाम्यावर ठाम, राजीनामा स्वीकारण्यास पक्षाचा नकार. नरेंद्र मोदींनी केली महत्त्वपूर्ण घोषणा, पुढील दहा वर्ष पण रालोआचेच सरकार. मोदी रविवारी होणार तिसऱ्यांदा पंतप्रधान, संध्याकाळी सहा वाजता सुरू होणार शपथविधी. अडवाणी आणि जोशींच्या भेटीला मोदी, तिसऱ्या कालावधीची सुरुवात ज्येष्ठांच्या आशीर्वादाने. न थकता काम करणारे पहिले पंतप्रधान, चंद्राबाबू नायडूंनी केलं मोदींचं कौतुक. येत्या काळात मोदी अधिक फरकाने जिंकतील, खोट्या प्रचाराने जिंकले विरोधक, काँग्रेस आघाडीला नितीश यांनी सुनावलं. दिशाभूल करणारा प्रचार जनतेनं नाकारला, जे तिकडे गेले त्यांची स्थिती आता अवघड, एकनाथ शिंदे यांचं सूचक वक्तव्य. बनावट ओळखपत्राद्वारे संसदेत घुसण्याचा प्रयत्न फसला, कासिम, शोएब आणि मोहसिन असे तिघे अटकेत, कामगार असल्याचं भासवून करत होते घुसखोरी. पटेल यांच्या घरी फडणवीस, अजित पवार भेट, रक्षा खडसे, स्मिता वाघही उपस्थित राहणार. प्रफुल्ल पटेलांच्या घरी महायुतीच्या नेत्यांची बैठक.